आहे जल जीवन मिशन. प्रत्येकाला 55 लिटर पाणी मिळेल प्रतिदिन. मोदीजीने आणली योजना छान. 2020 ला घोषणा झाली, पण पाण्याचा पत्ता नाही. पाण्याचा पत्ता नाही. पाण्याचा पत्ता नाही. करोडोची योजना आली, पण पाण्याचा पत्ता नाही. या योजनेमध्ये पहिल्यांदा काय सांगितलं माहितीये का? पहिल्यांदा पाणी कुठे लागेल, पाण्याचा सोर्स काय आहे ते बघा. म्हणजे अगोदर विहीर खोदायची, भूजल अधिकारी गावात येणार, तो सगळ्या ग्रामपंचायतच्या सरपंचाला, ग्रामसेवकाला, उपसरपंचाला, गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांना, पाणी पुरवठा समितीला दाखवेल की इथे पाणी लागेल. केवळ ते पाणी तेवढंच नाही तर 30 वर्ष पुढे चालेल. ते पाणी एक वर्षापुरता चालून चालेल का? कारण ही योजना 1953 पर्यंत आहे, म्हणून 30 वर्ष पाणी पुरेल असं तरी दाखवायचंय. विहिरीला पाणी लागलं पाहिजे, ते 30 वर्ष टिकलं पाहिजे, ते सर्वांना पटलं पाहिजे. केवळ अधिकारी सांगेल ते पाणी लागेल, सरपंच सांगेल ते पाणी लागेल, हे पुरेल, ग्रामसेवक सांगेल, पण ते गावकऱ्यांना सुद्धा पटलं पाहिजे की 30 वर्षे पाणी पुरेल की नाही. समजलं? विहिरीला पाणी लागलं पाहिजे, ते 30 वर्ष टिकलं पाहिजे, ते सर्वांना पटलं पाहिजे. पण भूजल अधिकारी आले का? त्यांनी पाणी दाखवलं का? त्यांनी पाणी दाखवलं नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही. त्यांनी पाणी दाखवलं नाही. पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही. हे पाणी सगळं बघितल्यानंतर, हे सगळं पाण्याचा सोर्स बघितल्यानंतर तो 30 वर्ष पुरेल एवढं फायनल झाल्यानंतरच गावात पाईपलाईन टाकायची. त्याशिवाय पाईपलाईन टाकायची. परंतु अनेक गावामध्ये पाईपलाईन आधी टाकली आणि आता बोलतात पाणी कुठून आणायचं. म्हणजे सरकारचे पैसे वाया गेले की नाही? बरोबर आहे. पण ते पाईप किती फूट खोल टाकायचे माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला माहित आहे का? नाही. हे कोणी सांगायला पाहिजे? ग्रामपंचायतीने, ग्रामसेवकाने सांगायला पाहिजे योजना अशी आहे. सांगितले का? कुठल्या सरकारी अधिकाऱ्याने सांगितले का? मग मी सांगतोय, पाईप टाकायचे होते 3 फूट खोल. किती पाईप टाकायचे होते? 3 फूट खोल. पण अधिकाऱ्याने, ठेकेदाराने केला त्यात मोठा झोल.
म्हणजे काही ठिकाणी 3 फूटच्या ऐवजी 2 फूट टाकले, 1.5 फूट टाकले, 1 फूट टाकले, काही ठिकाणी तर वरतच टाकले जमिनीवर. पाईप टाकायचे होते 3 फूट खोल, ठेकेदारांनी केला त्यात मोठा झोल आणि अधिकारी झाले माला माल. का आधीच का टाकले पाईप? पैसे काढण्याची केली घाई, तिथं पाण्याचा पत्ता नाही. ही योजना व्यवस्थित चालते की नाही? ही प्रत्येकाला ते 4 सप्टेंबर 2020 एक परिपत्र सरकारचं, त्याच्यामध्ये योजना राबवून घेण्यासाठी ग्रामसेवकावर आणि सरपंचावर जबाबदारी दिली आहे. त्याच्यासाठी ग्राम पाणी पुरवठा स्वच्छता समिती आहे. त्या समितीमध्ये ग्रामसेवकाचं पद काय आहे आणि सरपंचाचं काय ते मी सांगतो. माहिती आहे का तुम्हाला? समितीत आहे ग्रामसेवक, सचिव आणि सरपंच अध्यक्ष. काय समितीत आहे ग्रामसेवक कोण? सचिव आणि सरपंच अध्यक्ष. त्यांनी राहायला पाहिजे होतं लक्ष, त्यांनी दक्षता बाळगायला पाहिजे होती, आम्हाला प्रत्येकाला पाणी मिळतं की नाही, परंतु त्यांनी दिलं नाही या योजनेकडे अजिबात लक्ष. असं का विचारा ना, असं का? कारण त्यांना त्यांचं कामच माहित नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, पत्ता नाही. करोडोची योजना.
इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही, इथं पाण्याचा पत्ता नाही. योजना आली, इथं पाण्याचा पत्ता नाही, योजना आली, इथं पाण्याचा पत्ता नाही. जिंदाबाद, जिंदाबाद. आवडलं का गाणं? मला गाण्यातून काय सांगायचं होतं समजलं?
Once more, once more.